जय श्रीमन नारायणा. खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान Gattu Venugopalaswamy यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा Marathi भावार्थ आहे. अध्याय 18, मोक्ष संन्यास योग, श्लोक 71वा.
श्रद्धावान् अनसूयश्च शृणुयादपि यो नरः सोऽपि मुक्तः शुभाल्लोकान् प्राप्नुयात् पुण्यकर्मणाम्। ॐ।
Gita आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना मोक्ष संन्यास योग शिकवत आहेत. परमात्मा म्हणत आहेत, अर्जुना, जे लोक एका प्रामाणिक आचार्यांकडून मी शिकवल्याप्रमाणे ही श्रीमद भगवद्गीता लक्षपूर्वक ऐकतात आणि ते ती मत्सर न करता ऐकतात, त्यांना महान पुण्यकर्मे करणाऱ्यांसारखेच फळ मिळेल. जे श्रीमद भगवद्गीता ऐकतात त्यांना महान पुण्यकर्मे करणाऱ्यांसारखेच दिव्य लोक मिळतील. हे सांगून श्रीकृष्ण परमात्मा लोकांना कोणत्याही मत्सर न करता एका अधिकृत आचार्यांद्वारे श्रीमद भगवद्गीता ऐकण्यास प्रोत्साहित करत आहेत आणि ते श्रीमद भगवद्गीता ऐकण्याचे अद्भुत फायदेही स्पष्टपणे सांगत आहेत की ती श्रीमद भगवद्गीता ऐकल्याने त्यांच्यासाठी असलेल्या भक्तीतील सर्व अडथळे दूर होतील आणि त्यांना महान भक्तांचा सहवास मिळेल. अशा प्रकारे ते त्यांच्यापर्यंत पोहोचतील. म्हणून वडीलधारी आणि चांगल्या शिक्षकांकडून श्रीमद भगवद्गीता ऐकण्यात भक्ती आणि रस ठेवून मत्सर न करता श्रीमद भगवद्गीता ऐकण्याचा प्रयत्न करून श्रीमद भगवद्गीतेचा अभ्यास करणाऱ्या आणि ऐकणाऱ्यांचा सहवास राखून श्रीमन नारायण यांची प्राप्ती हेच आपल्या जीवनाचे ध्येय बनवूया. केवळ श्रीमन नारायण यांचाच आश्रय घेऊन आपण श्रीकृष्ण परमात्म्यांच्या शब्दांना श्लोकाच्या रूपात जपण्याचा प्रयत्न करूया.
श्रद्धावाननसूयश्च शृणुयादपि यो नरः सोऽपि मुक्तशुभाल्लोकान् प्राप्नुयात् पुण्यकर्मणाम्।
श्रीमद भगवद्गीतेचे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय 18 श्लोक 65 ते 70 मध्ये 8 गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत. श्रीकृष्ण म्हणतात, जे या 8 गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात. मी त्या भक्तांचे सर्व प्रकारे रक्षण करीन. श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो, करिष्ये वचनम तव. अर्थात श्रीकृष्णा, तुम्ही सांगताल तसेच मी करीन. म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत. परमात्माला आपले वचन देऊया की आपण या 8 क्रिया पाळू. परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा, तप, यज्ञ नाही. ह्या 8 क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन. अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत. आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया. जय श्रीमन नारायणा. ह्या 8 क्रिया खालीलप्रमाणे आहेत. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन. हे श्रीमन नारायणा, माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करीन. हे श्रीमन नारायणा, तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करीन आणि तुमची पूजा करीन. हे श्रीमन नारायणा, मला तुमचे शब्द आठवले, मामेकम शरणम व्रज, जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहेत. श्रीमन नारायणा, मी एकटाच तुम्हाला शरण जातो. हे श्रीमन नारायणा, मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात. मी यापुढे शोक करणार नाही. हे श्रीमन नारायणा, तुम्ही आमच्यासाठी श्रीमद भगवद्गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे. मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो. हे श्रीमन नारायणा, तुम्ही Gita सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस. मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगताल तसेच मी करेन. तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन. श्रीमन नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू. हीच एक महान पूजा आहे. श्रीमन नारायणा, करिष्ये वचनम तव. श्रीमन नारायणा, मी तुमच्या सूचनेनुसार वागेन.
श्रद्धावान् अनसूयश्च शृणुयादपि यो नरः सोऽपि मुक्तः शुभाल्लोकान् प्राप्नुयात् पुण्यकर्मणाम्। ॐ श्रद्धावाननसूयश्च शृणुयादपि यो नरः सोऽपि मुक्तशुभाल्लोकान् प्राप्नुयात् पुण्यकर्मणाम्।